आ दादा हो, अहो दर्शन तर करून जा. आता तुम्ही म्हणशाल डुगु जाधव कोणत्या देवाला गेला, चला तुम्हाला पुढे सांगतो. तर मंडळी, आज पहिला श्रावणी सोमवार असल्यामुळे आम्हाला जायचे होते अगस्त्य ऋषींच्या दर्शनाला. मग काय, बसलो बाबांच्या गाडीवर, मग निघालो बुरबुरू. रस्त्याने जाता जाता बाबांचे मित्र मंडळी दिसले बो. त्याला म्हंटल यायचं का दर्शनाला? ते म्हटले चलो. मग काय, निघालो सगळे. पुढे आलो, शॉर्टकटली जावं म्हंटल, पण पाहतो काय, नदीला तर कर पाणी येईल, अख्खा पूल पाणी खाली जाईल होता भो. मग मार्ग बदलला आम्ही, मग बिगे बिगे निघालो भो. रस्ता चांगला होता म्हणून बाबांना म्हणलो, बाबा मला पण थोडी गाडी चालवायला द्या ना, मला गाडी चालवायची आता, मला कोणी गाडी द्या. पहा मी कशी गाडी चालवली. रस्त्याने चाललोच होतो, लांबूनच मंदिर दिसायला सुरुवात झाली. मग गेलो पटकन तिथं, मागून सगळे पण आले. मग म्हंटल चल पटपट दर्शनाला. मंदिरात पोचल्या पोचल्या माझ्या वेगळ्याच करामती चालू झाल्या. गेल्या गेल्या पहिल्यांदा देवाची घंटा वाजवली, सभा मंडपात घुसलो आणि पळ पळ पळायला लागलो. तेवढ्या बाबा बोलले चला आधी पाया पडून घेऊ. मग गेलो मंदिरात. हे बघा, आमच्या अकोल्यातील अगस्त्य ऋषींचे हे मंदिर आहे. मग त्या बाप्पाला म्हणलो, त्या बाप्पा मला चांगलं आरोग्य दे, सुख संपदा दे, यशस्वी बनव. एवढं बोलून परत बाहेर खेळायला आलो. बाहेरून परत खेळत होतो, तेवढे बाबा बोलले चल तुला काय सांगतो. मग बाबांनी मला उचलून घेतलं आणि मंदिरात लावलेले फोटो ते मला दाखवत होते आणि त्यांचं महत्व व कथा मला सांगत होते की अगस्त्य ऋषींचा जन्म कसा व कुठे झाला व त्यांनी राक्षसांना धडा शिकवला. एवढं सगळं झाल्यावर आम्ही तिथून बिगबिग निघालो. पण कुठं माहिती का, तिथंच बाजूला प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर आहे. गेलो तिथं पटकन. तिथं गेले गेला पहिल्यांदा मला कुंड बसले, त्याच्यानंतर मंदिरात गेलो, दर्शन घेतलं.
मग बाबांनी सांगितलं, हे आहे रामचंद्र, हे हे लक्ष्मण, तमाथा गणपती बाप्पा. मग तिथून बाहेर आलो. जाता जाता जोराची भूक लागली होती, म्हणून म्हटलं चला जाऊ जेवण करायला. मग बसलो हॉटेलमध्ये भूक. तर मित्रांनो, आता मी जेवण करतोय, पण तुम्ही आधी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वर प्रेस करा आणि कमेंट करा. Bye bye.